Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
माझं नाव रोहन बाळासाहेब दावडे, मी कोंढवे राहिला आहे आणि मयुरेश आम्ही वांजळे फॅमिलीचं फार पूर्वीपासून काम करत आलो. म्हणजे ज्यावेळेस रमेश भाऊ पंचायत सरपंच असल्यापासून आम्ही त्यांच्याबरोबर खंबीरपणे आम्ही प्रत्येक इलेक्शन असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, आम्ही रमेश भाऊ म्हणजे आम्ही वांजळे फॅमिलीशी पहिल्यापासून कनेक्ट आहे आणि आम्ही शेवटपर्यंत राहू.
काय वाटतं, तिरंगी लढत आहे?
तिरंगी लढत असल्यामुळेच आमचा उमेदवार हा नंबर 1च्या मताने निवडून येणार आहे. रमेश वांजळेंचा मुलगा ही ओळख त्याला विजयी होण्यासाठी खूप आहे. आज जरी तो 24 वर्षाचा असला तरी वाघाचा बछडा या मतदारसंघात पुन्हा एकदा डुरडुर गारगार गरगुर करतोय, हे आपल्या सर्वांनी या ठिकाणी बघितलं.
चैतन्यमय वातावरणात आमदार, माजी आमदार स्वर्गीय रमेशभाऊचे चिरंजीव मयुरेशदादा वांजळे यांनी खूप चांगल्या प्रकारचं भाषण केलेले, कारण त्याच्याकडे तेवढं व्हिजन पण आहे. बीटेक झालेला सर्वात उच्च शिक्षित आणि सगळ्यात वजनदार उमेदवार हा भारतातला असेल किंवा महाराष्ट्रातला असेल. या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो पक्ष आहे त्या खडकवासला मतदारसंघात सर्वात जास्त काम करणारा ऍक्टिव्ह पक्ष आहे. कुठल्याही पक्षाचा विचार करा किंवा त्यांच्या आंदोलनं बघा किंवा नियोजनं बघा, आमच्या पक्षासारखी कामं करणारी, पाणी प्रश्न असो, कचरा प्रश्न असो, रस्त्याचे खड्डे असो किंवा मेट्रो मार्ग असो, त्या बाबतीत आम्ही सगळ्या निवेदनं देतो, प्रेमात सांगतो आणि त्याच्यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवतो. आंदोलन म्हटलं की पुढचे अधिकारी
काय वाटतं, खडकवासला वातावरण काय वाटतं साहेब?
साहेब आले, खूप चैतन्यमय वातावरण झाले, यामुळे आमचा विजय पक्का ठरलेला आहे. हा विश्वास आम्हाला आहे आणि हा विजय गुलाल आम्हीच उधळणार एवढं सांगतो.
रमेश भाऊ कोणतं विजन मयुरेश दादा पूर्ण करत असणार?
सगळं विजन पूर्ण करेल. नुसतं आपलं काशी यात्रा वगैरे ते तर करणारच आहे, पण विकास कामं जे काय राहिलेले आहे, विधायक कामं काय राहिलेली आहेत ते सगळी मयुरेश दादा पूर्ण करणार. तो पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, कारण तो धडाडीचा आणि पळणारा, अजून लग्नही झालेलं नाही त्या व्यक्तीचं. बाकीचे सगळे आता रिटायरमेंटच्या मार्गावरती आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.